तर नमस्कार मित्रांनो, आपण एक video बनवलेला होता मागच की आपल्याला वाईट वागणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला थंबनेलवरतीही आपण लिहिलेलं होतं की वाईट वागायला शिका. मित्रांनो, असं का मी म्हणतोय, कारण वाईट जर कोणासोबत वागलं तर आपल्याला वाईटच मिळतं, हे तुम्हाला तर माहितीच असेल. पण याची गंभीरता काय, या तुम्हाला या गोष्टींचं गांभीर्य काय समजून आलं की वाईट वागायला शिका? तुमच्या डोक्यामध्ये काय विचार आले पहिल्यांदा की वाईट वागायला शिका म्हटल्यानंतर आपल्याला की मारधोड करायची कोणासोबत, की प्रत्येकासोबत वाईट वागायचं आहे, हे या गोष्टी तुमच्या मनामध्ये आल्या असतील का? आणि पहिल्या गोष्टी तुमच्या मनामध्ये काय आलेल्या आहेत ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आत्ताच video थांबून तुम्ही सांगा की माझ्या मनामध्ये ही गोष्टी येत आहे. तर मित्रांनो, वाईट वागायला शिका म्हणजे मुळात काय शिका? मित्रांनो, मी चांगलं वागायला काय शिका म्हणत नाही आहे, कारण चांगलं वागण्यापेक्षा वाईट वागण्यापेक्षा चांगलं वागणं हे खूप अवघड असतं. आणि वाईट वागायला शिका म्हणल्यानंतर जी चांगले लोक असतात त्यांना वाईट वागणं खूप अवघड असतं. जसं आपल्या जर तुम्ही समजा पाहत असाल तर तुम्ही ही ती व्यक्ती असू शकता किंवा तो समाजातील घटक असू शकता की तुम्हाला वाईट वागता येत नाही लोकांसोबत. जसं मीही आहे, मला वाईट वागता येत नाही. तुम्ही जर कितीही म्हणला की बाबा या लोकांसोबत या व्यक्तींसोबत असं बोलायचं आहे, तसं बोलायचं आहे, तसं राहायचं आहे, असं राहायचं आहे, मला बिलकुल ती गोष्ट जमणार नाही. आणि हा जर ही गोष्ट जर लोकांना कळते तर या गोष्टीचा फायदा उचलणारेही खूप आहेत. तर त्यांना कळते की याला ह्या सतत ऐकत असतो आणि ऐकून काही ऐकत असतो आणि काही गोष्टींना हो बोलत असतो. ते हो बोलण्याहूनही मी एक video आणणार आहे की प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं हे खूप धोकादायक असू शकतं. तर आपण आजच्या टॉपिकवरती येऊया की वाईट वागणं का गरजेचं आहे. तर मित्रांनो, जसं चांगलं वागणं आपल्याला धोकादायक असतं, जास्त अति चांगलं वागणं, तसं वाईट वागणं हे खूप धोकादायक आहे. पण जर थोड्या प्रमाणामध्ये आपण जर गोष्ट करत असू, मग आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर आपल्याला गोळ्या देतो, तर त्या काही प्रमाणामध्येच असतात, ते प्रमाण असतं त्याचं सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि दुसऱ्या दिवसाची सकाळ, त्यामध्ये तो आजार निवळला जातो, ताप निवळला जातो.
त्याचं प्रमाण तो वाढवत का नाही, यात इतक्याच गोळ्या असतात. तर काही प्रमाणामध्ये जर काही गोष्टी केल्या तर त्याचा योग्य तो परिणाम होत असतो आणि तो योग्य असतो आणि तो इफेक्टिव्ह असतो. त्या गोष्टीला सहजपणे टाळणं हे शक्य होत असतं. म्हणून मित्रांनो, जसं तुम्ही चांगलं वागता तसं तुम्हाला आयुष्यामध्ये वाईटही वागलं पाहिजे. प्रत्येक वेळेस तुम्ही चांगलं राहून तुमचे लोक फायदा घेतील आणि जेव्हा तुमची लोक फायदा घेत असतात त्यावेळेस तुम्हाला कळतही नसतं की तुमचा फायदा घेतला जातोय, चुकीचा फायदा घेतला जातोय तुमच्या या चांगल्या वागण्याचा. पुढच्या अनेक व्हिडिओजमध्ये मी अशा गोष्टी आणणार आहे की ज्या तुम्हाला माहितीही नाही आहे आणि ज्या तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे, ज्या गोष्टी मी आयुष्यामधून शिकलेलो आहे. असं नाही की मी दुसरीकडून कुठून माहिती करून घेतलेलं आहे की ज्या गोष्टी मी रटलेल्या आहेत अशा काही गोष्टी नाही आहेत, पण ज्या गोष्टी मी स्वतःच्या आयुष्यामध्ये अनुभवलेल्या आहेत त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या गोष्टी तुम्हाला सहज रिलेट करू शकतात. तर जर तुम्हाला चांगलं वागणं हे अवघड जातंय तर तुम्ही वाईटही वागू नका आणि जर वाईट वागणं तुम्हाला अवघड जातं तर तुम्ही चांगलंही वागू नका. तुम्हाला त्या गोष्टींचा बॅलन्स करून असणं, बॅलन्स करून राहणं हे आजच्या या युगामध्ये खूप गरजेचं आहे. कारण जर लोकांना कळलं की हा व्यक्ती वाईट आहे किंवा चांगला आहे तर त्याच्या विरुद्ध लोक ते म्हणतात ना, ग्रुप करण्याचा प्रयत्न करतात किंवा एक असा प्रयत्न करतात की प्लॅन करतात की जर हा चांगला वागतो तर याच्याकडून कुठले तरी फाईलवरती साईन घ्यायची, याच्याकडून कुठले तरी जमीनवरती साईन घ्यायची किंवा याच्याकडून पैसे उकळायचे. कशा पद्धतीने उकळायचे ते आपल्यावरती असतं. ते चांगलं चांगलं गोड गोड बोलून आपल्याला सांगतात. जो चांगला व्यक्ती आहे त्याला सांगत असतात की असं करायचं तसं करायचं, तो सहजपणे त्यांच्यावर विश्वास ठेवून टाकतो आणि ते आपलीच लोकं असतात, त्यांना वाईटही बोलू शकत नाही. पण आपण वाईट असतो की आपण चांगला आहे, तर आपल्याला अशा वेळेस आपल्याला आपलं डोकं चालवता येत नाही ना. आपण जर सतत चांगलं वागत राहू, समोरच्यावरती विश्वास ठेवत राहू, तर आपल्याला ती गोष्ट कळतच नाही की आपण लुटले केव्हा जातोय. आणि जेव्हा लुटलं केव्हा जातोय आपल्याला कळत नाही, त्यावेळेस खूप वेळ निघून गेलेली असते. म्हणून तुम्हाला वाईट वागणं खूप गरजेचं आहे. त्या व्हिडिओचा तुम्हाला अर्थ कळलाच असेल, कारण थोडाफार तुम्ही त्याला सपोर्ट केलेला आहे. आणि जर असाच सपोर्ट याही व्हिडिओला केला तर नक्कीच या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतील, ज्या लोकांना या व्हिडिओची, या गोष्टींची गरज आहे. तर त्यांना माहीतच नाही कशा प्रकारे वागावं, कशा प्रकारे वागायला पाहिजे, की कशा प्रकारे तुम्ही आहात आणि तुमचा समाज कशा पद्धतीने शोषण करतोय किंवा फायदा उचलतोय. तर जर तुम्हाला ही गोष्ट कळली तर तुम्हाला या गोष्टीचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तर आशा करतो मित्रांनो, हा video तुम्हाला आवडलेला आहे, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आवडलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला या गोष्टी आवडलेल्या असतील तर या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हे खालचं बटन जे आहे तिथं बटनावरती प्रेस करून सबस्क्राईब करा चॅनलला. आणि जे व्हिडिओज आहेत चॅनलवरचे तर तुम्ही स्वतःहून जाऊन पहा, मी सांगणार नाही कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आहेत ते, तुम्ही स्वतःहून चेक करा. जर तुम्हाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला नाही आवडलं तर काही गरज नाही तुम्हाला सबस्क्राईब करायची, इतरही चॅनल आहेत. तर अशाच प्रकारे आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या काही अशाच अडचणींसोबत किंवा माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.